मी शाहू राजा सांगतोय खरं, निधड्या छातीचा असा तो नर. मी शाहू राजा सांगतोय खरं, निधड्या छातीचा असा तो नर. नाही आजवर झाला नाय, नाही आजवर झाला नाय. माझ्यानंतर सर्वांचा एक भीमराव पुढारी हाय. माझ्यानंतर सर्वांचा एक भीमराव पुढारी हाय. या हाताच्या कंकणाला तायना पाहिजे कशाला, या हाताच्या कंकणाला तायना पाहिजे कशाला. माझा मानाचा जरीचा फेटा आता बांधितो भीमरावाला. मनान केला या निर्धार होईल, मनान केला या निर्धार होईल, तुमचा तो आधार मिळाली बापन माय. माझ्यानंतर सर्वांचा एक भीमराव पुढारी हाय. माझ्यानंतर सर्वांचा एक भीमराव पुढारी हाय. निस्वार्थी विद्वानाची आहे गरज ह्या देशाला. निस्वार्थी विद्वानाची आहे गरज ह्या देशाला. पण धर्मग्रंथाचा तो परिपूर्ण अभ्यास केला. पण धर्मग्रंथाचा तो परिपूर्ण अभ्यास केला. निर्भीड छातीचा खरोखर मर्दानी बाणा तो रणवीर. निर्भीड छातीचा खरोखर मर्दानी बाणा तो रणवीर आहे समतेवरती पाय. माझ्यानंतर सर्वांचा एक भीमराव पुढारी हाय. माझ्यानंतर सर्वांचा एक भीमराव पुढारी हाय. त्या शाहू महाराजांचे ते स्वप्न साकार झाले. त्या शाहू महाराजाचे ते स्वप्न साकार झाले. भीमरावाच्या करणीने जनतेला स्वरूप आले. भीमरावाच्या करणीने जनतेला स्वरूप आले. दत्ता ज्ञानाचे भांडार फुले ते शाहू आंबेडकर. दत्ता ज्ञानाचे भांडार फुले ते शाहू आंबेडकर. दुःखितांचा खरा उपाय, दुःखितांचा खरा उपाय. माझ्यानंतर सर्वांचा एक भीमराव पुढारी हाय. माझ्यानंतर सर्वांचा एक भीमराव पुढारी हाय. मी शाहू राजा सांगतोय खरं, निधड्या छातीचा असा तो नर. नाही आजवर झाला ना, नाही आजवर झाला नाय. माझ्यानंतर सर्वांचा एक भिमराव पुढारी हाय. माझ्यानंतर सर्वांचा एक भिमराव पुढारी हाय. माझ्यानंतर सर्वांचा एक भिमराव पुढारी हाय. एक भिमराव पुढारी हाय. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.